आज आम्ही खंडोबा देवाचे दर्शन घ्यायला जात आहोत. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस ते चंपाषष्ठी असे देवाची नवरात्र असते. तर सर्वात अगोदर आम्ही बानुदेवीचे दर्शन घेतले आणि त्याच्यानंतर आम्ही देवाचे दर्शन घ्यायला पुढे जात आहोत. नवरात्रीमध्ये म्हणजे खंडोबाची जी नवरात्र असते त्यामध्ये आपल्याला जसं देवीचे आपण नवरात्र करतो, उपवास पकडतो, त्याचबरोबर घट मांडतो, त्याच्यावरती माळा चढवतो, अखंड दीप लावतो, अगदी तसंच खंडोबाच्या नवरात्रीमध्ये करायचं असतं. ज्यांचे कुलदेव श्री खंडोबा आहेत ते सर्व हे कुलाचार पाळत असतात. पण हे जेंट्स लोकांनी उपवास करायचे असतात. सर्व जे काही परंपरा आहेत ते देवाच्या जे आहे कुलदेवाच्या ते जेंट्स लोकांनी करायचं असतं. जसे देवीची जी नवरात्र असतं आपण स्त्रिया करत असतो, अगदी तसंच हे दे पुरुषांनी हे करायचं असतं. तर टोटल पाचशे पायऱ्या आहेत. या अगोदर आपण जो व्हिडिओ अपलोड केला होता त्यामध्ये मी या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे.
यावेळी जास्त
जेव्हा आपल्या कुलदेवतेचे नवरात्र असते म्हणजे जेव्हा यात्रा असतात ना, तेव्हा त्या यात्रेला जायचं असतं,
पूर्ण थकलेलो आहे. यायचं असेल तर घोड्याने या.
घोड्याने डायरेक्ट
जेणेकरून आपल्या संसारावर, आपल्या कुटुंबावर त्या देवाचे लक्ष असते
हा घोडा किती पावलं तरी उड्या मारतो ना.
दोनच पावलं घोड्याने उडी मारलेली.
आणि आपल्यावरती जी काही वाईट लोकांची दृष्टी असते, जे काही आपल्याबरोबर निगेटिव्हिटी चालत असते ते सगळं बंद होतं.
कुठे बसते?
त्याचबरोबर काही जण असं म्हणतात की देव बांधले जातात, पण जेव्हा आपण यात्रेला जातो ना त्या तेव्हा जर आपले कोणी देव जरी बांधलेले असतात ना तरी ते सर्व जे काही असेल ते मोकळं होतं आणि देवाचं बरोबर आपल्यावर लक्ष असतं. त्यामुळे जर तुम्ही कधी तुमच्या गावी यात्रा असेल, तुमच्या कुलदेवतेची कुलदेवीची यात्रा असेल ना, आणि जर कधी जात नसाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की काहीतरी प्रॉब्लेम्स सारखे सारखे होत आहेत, तर तुम्ही त्या यात्रेला नक्की जा आणि यात्रेला जाऊन पहा, तुम्हाला नक्की फरक पडेल. तर पाचशे पायऱ्या चढल्याच्या नंतर ह्या ज्या पायऱ्या आहेत ना, अगदी सरळ पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या चढताना जराशी भीती वाटते. त्यानंतर मग आपल्याला देवाचे दर्शन भेटलेले आहेत आणि आम्ही खंडोबा रायाचे दर्शन घेतलेले आहेत.
हा,
त्याचबरोबर देव इतक्या वरती डोंगरावरती बसून बरोबर सगळ्यांकडे आपल्याकडे पाहत असतात.
कुठे? ये.
खूपच छान वाटते की पहा देवांचं पण किती भारी आहे की त्यांचं सगळ्यांकडे लक्ष असायला पाहिजे म्हणून स्वतः ते वर डोंगरावर जाऊन बसलेले आहेत. आम्ही तिथून पाया वगैरे पडल्या आणि त्याच्यानंतर आम्ही थोडंसं तिथं बसलो, पण जरा शांत वाटलं. तिथे जास्त गर्दी वगैरे नव्हती, जागरण गोंधळ वगैरे आता हे सहा दिवस काही करत नाहीत. आणि तसं तिथे लिहून पण ठेवलेलं आहे की आता जे सहा दिवस आहे इथे काही करायचं नाही. आता चंपाषष्ठीच्या दिवशी म्हणजे शनिवारी इथे काही उत्सव वगैरे असतात. जर तुम्ही बदलापूरमध्ये राहत असाल, आजूबाजूला राहत असाल आणि तुमचे कुलदैवत श्री खंडोबाराया आहेत तर तुम्ही नक्की इथे या. जर तुमच्या आसपास खंडोबाचे जर मंदिर नसेल तर तुम्ही इथे नक्की येऊन त्या उत्सवाचा लाभ घ्या. खरंच असं वरतून पाहिलं ना एवढं सर्व किती शांत वाटतं. जेव्हा आपण खाली येतो आणि एकदा आपण आपल्या रहदारीमध्ये सुरू झालं मग तेव्हा कळतं की किती गिचगिच आहे, पण वरतून पाहायला खूप छान वाटलं.
आम्ही तिथे जरा पंधरा वीस मिनटं बसून शांत वगैरे, मुली पण जराशा छान, त्यांना पण खूप छान वाटले की चला आपण आपल्या कुलदेवतेचे दर्शन घेतले.
सायली, सायशा नीट.
खाली येताना जरासं पाय थरथर कापत होते, कारण की वरती एवढ्या पायऱ्या चढल्याच्या नंतर आपले पाय पण जरासं दुखत असतात. आणि अशा पद्धतीने आमचं आजचं दर्शन झालेलं आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या कुलदेवतेचे दर्शन घ्यायला त्यांच्या यात्रेच्या वेळी जाता की नाही?